कोपरगाव तालुक्यामधील जेऊर पाटोदा शिवारामध्ये सोमवारी सकाळी बिबट्या मृतावस्थेत आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये बिबट्याचा वावर असून शेतकरी आणि नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. त्यात सोमवार दिनांक 24 जून रोजी जेऊर पाटोदा येथे राहणारे पुंडलिक बोरावके यांच्या शेतामध्ये मृतावस्थेत बिबट्या आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. आपल्या शेतामध्ये मृतावस्थेत बिबट्याला पाहून पुंडलिक बोरावके यांनी तात्काळ माजी सरपंच मनीषा केकान आणि माजी सरपंच सतीश केकान यांना फोनद्वारे माहिती दिली. यावर सतीश केकान यांनी तात्काळ या घटनेची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. या बिबट्याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत नागरिकांमध्ये तर्कवितर्क लावले जात आहेत. तर वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असून अधिक माहिती घेत आहेत.
वर आलो त्यावेळेस तो वास येत होता म्हणून मी पाहिलं, मग सरपंचाला फोन केला.
हा कोणता जनावर?
बिबट्या आहे.
तर पूर्णपणे मेलेला अवस्थेत आहे.
मेलेला आहे, वास येतो होता म्हणून बघितलं.
वन विभागीय अधिकाऱ्यांशी काय तुमचं बोलणं झालं आहे?
नाही, मी नाही, सरपंचाला सांगितलं, सरपंचांनी त्यांना सांगितलं.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.